ए सपने हुबलत, तुला काय अक्कल आहे का नाही काय? हां, काय बी बडबड करतीस आहे म्हणून सत्या मंजूच्या प्रेमात पडलाय म्हणून? हां, मला काय कळत नाही का? अगं ही माया सुर्वे असताना सत्या कसं काय तिला पर्पोज मारते का नाही तेच मी बघते. अनो तुम्ही पण समधीजण या बघायला, मी त्यांच्याकडे कशी बघते ती काय. नमस्कार, मी अभिनेत्री विद्या सावळे. सध्या Constable Manju या सन मराठीवरच्या मालिकेमध्ये मी काम करत आहे आणि मम्मी साहेब असं माझं या सिरियलमध्ये कॅरेक्टर आहे. माझा हा साधारणतः पाचवा प्रोजेक्ट आहे. पहिली मालिका होती लागीर झालं जी, दुसरी होती जीव झाला वेडापिसा, तिसरी मालिका होती राजा राणीची गजोडी आणि चौथी होती सिंधुताई माझी माई आणि आता ही पाचवी मालिका सुरू आहे. आणि पाच मालिकांमध्ये काम करत असताना खूप वेगवेगळे अनुभवही आले, खूप काही शिकायला मिळालं, काम करण्याची आणखी छान प्रेरणा मिळाली आणि आत्ता सध्या सन मराठीवरती ही नंबर 1ची मालिका आहे. त्याच्यामुळे खूप छान आनंद वाटतो आहे की कारण सगळेच कलाकार खूप मेहनत घेत आहेत आणि त्याचं हे फळ आम्हाला समोर दिसतं आहे. आत्ताच बोलता बोलता विराजशी बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की तुमच्या फॅमिलीविषयी आणि या मालिकेत जे काही तुमचे सहकलाकार आहेत त्यांच्याविषयी तुम्ही बोललात तर चालेल. तर मग मला असं सांगायचं होतं की खरोखरच आम्ही सगळेजण एक कुटुंब असल्यासारखे इथे वावरतो, कारण तसंही स्क्रीनवर दिसत असताना जर सगळ्यांचं बॉन्डिंग छान असेल तर ते सीन अगदी उठावदार होतात आणि तोच आमचा सतत प्रयत्न चालू असतो. तर खूप मजा येते काम करताना. माझ्या नवऱ्याच्या भूमिकेत जे आहेत अजय तपकिरे, जे प्रॉपर अकलूजचे आहेत आणि माझे जुने मित्र आहेत ते. 28 वर्ष झालं आमच्या मैत्रीला आणि आज हा एक फार मोठा योग आला आहे काम करण्याचा, तर त्याच्यामुळे छान वाटतंय त्याच्यासोबत काम करताना आणि एक प्राऊड फील पण होतं आहे, कारण यूथ फेस्टिवलला आम्ही जेव्हा एकमेकांच्या अपोजिट काम करायचो त्यावेळेस नेहमी तोच प्राइजेस घेऊन जायचा, पण आत्ता सोबत काम करत असताना हा असा छान योगायोग आला, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय आणि काम करायला एक छान मजा पण येते. दुसरं सांगायचं झालं तर या सिरियलमध्ये मला दोन मुलं दाखवली आहेत, एक सत्या आणि दुसरा जयदीप. तर हे दोघंही कलाकार खूप उत्तमरित्या काम करतायत आणि त्या दोघांची ही पहिलीच मालिका आहे, पण त्यांच्यासोबत काम करताना असं कधीच वाटत नाही की हे पहिल्यांदा काम करतायत. त्याच्यानंतर सपनी आणि मंजू ह्या दोघीजणी माझ्या सुना दाखवल्यात, तर त्याही खूप छान काम करतायत, त्यांचीही पहिलीच मालिका आहे. आणि आणखी सांगायचं झालं तर या मालिकेमध्ये सवी आणि कवी ही दोन आणखी कॅरेक्टर माझ्या घरामध्ये दाखवलेली आहेत. तर रिअल लाईफमध्ये त्या माझ्या मुली आहेत <laughs> आणि स्क्रीनवरती इथे पण त्या माझ्या आम्ही सांभाळलेल्या अशा मुली त्या त्यांचं ते कॅरेक्टर आहे. पण ह्या सगळ्यांसोबत काम करताना खूपच मजा येते. प्रत्येकजण आपापलं काम चोखपणे करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सीन जास्तीत जास्त कसे छान होतील याचाच आम्ही सतत विचार करत असतो. अर्थात त्याच्या पाठीमागे लेखक, आमची सगळी पूर्ण टीम, सगळे पूर्ण डिपार्टमेंट म्हणजे आर्ट असेल, मेकअप असेल, त्याच्यानंतर साऊंडवाले असतील, ह्या सगळ्यांची खूप मेहनत असते आणि तेव्हा ते कुठेतरी सगळं पडद्यावरती छान दिसतं आणि ते स्क्रीनवरती पाहताना आम्हाला खूप छान वाटतं.
आता तुम्ही जसं मेन्शन केलं की ऑनस्क्रीन तुमच्या ज्या दोन मुली दाखवल्या त्या रिअल लाईफमध्ये पण खऱ्या आयुष्यात तुमच्या मुली आहेत. सो ॲक्च्युली असं होतं ना की तुम्हाला सिरियलमध्ये काम मिळालं आहे, पण त्यानंतर पण असं होतं की माझ्यासोबत माझ्या दोन मुली पण रिअल लाईफमध्ये जे आहेत आणि ते सिरियलमध्ये पण आम्हाला तिघींना एकत्र काम करायला मिळणार आहे, तर ते जेव्हा तुम्हाला कळलं त्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय होती?
सुरुवातीला माझं पहिल्यांदा कास्टिंग झालेलं होतं आणि नंतर तेजपाल वाघ आणि पूजा कुलकर्णी यांचं बोलणं झालं तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की एक ट्विन्स म्हणजे जुळ्या मुलीच त्यांना हव्या आहेत या सिरियलसाठी वगैरे. आता म्हणजे माझ्या मुली म्हणून कौतुक नाही आहे, पण त्या उत्तम डान्स करतात, पण अभिनयाचं स्किल मला तेवढंसं वाटत नव्हतं. मी त्यांना म्हटलं की ऑडिशन घ्या आणि मग तुम्ही ठरवा. तर तशी रीतसर ऑडिशन त्यांची आणि माझी घेतली गेली आणि मग त्यांचं कास्टिंग झालं आणि खरोखरच खूप छान वाटतं. कारण मला वाटतं की मला सांगायला मला खूप कौतुक वाटतं की मराठी इंडस्ट्रीमध्ये हे पहिल्यांदा झालं असेल की सिरियलमध्ये आम्ही मायलेकी एकत्र काम करतोय आणि त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय.
त्याच्या अगोदर पण तुम्ही मेन्शन केलं की आता सिरियलमध्ये जे तुमचे हसबंड मिस्टर दाखवले आहेत ते पण तुम्ही खऱ्या आयुष्यात खूप वर्षापासून तुमची मैत्री आणि वगैरे आहे. सो त्याच्याबद्दल पण तुम्हाला अगोदर माहिती होतं का की माझे मित्र म्हणजे सिरियलमध्ये वगैरे एकत्र तुम्ही काम करणार वगैरे आहात का म्हणून?
नाही, जेव्हा वर्कशॉप आमचं ठेवलेलं होतं त्या दिवशी साताऱ्यात आल्यानंतर आम्हाला एकदम आम्ही सरप्राईज झालो, कारण तोही समोर होता आणि म्हटलं की तू पण आहेस आणि त्याचाही तीच प्रतिक्रिया त्याची पण होती की अगं तू पण आहे या मालिकेमध्ये. तर आम्हाला काहीच माहिती नव्हतं, कारण आल्यानंतर सगळे आर्टिस्ट कोण कोण आहेत हे एकमेकांना माहिती होतं वर्कशॉपच्या दिवशी. आणि त्यावेळेस त्या दिवशी आल्यानंतर आम्हाला माहिती झालं की अच्छा, आणि तेही आम्ही नवरा बायकोच्या भूमिकेत आहोत हे आम्हाला नंतर कळलं होतं. एक आधी ब्रह्मांड नायक मालिकेमध्ये आम्ही दोघांनी एक एपिसोड केला होता जवळजवळ 2012-13 साली, बरीच वर्ष झाली त्या गोष्टीला. आणि नंतर एक दोन चित्रपटांमध्ये पण आम्ही कामं केली होती, पण त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या भूमिकेमध्ये होतो. पण यावेळेस एकत्र काम करण्याचा योग आला आणि ते फार छान वाटतंय काम करताना.
सध्या आपली मालिका नंबर 1ची मालिका आहे आणि तुम्ही आता ते मेन्शन पण केलात. सो एक थोडक्यात आपल्या ऑडियन्ससाठी ओव्हरव्ह्यू सांगा की सिरियलमध्ये आत्तापर्यंत काय काय घडलं होतं.
सिरियलमध्ये असं घडलेलं आहे की माझ्या मुलाचं जे लग्न आहे ते अनावधानाने दुसऱ्या एका मुलीशी ठरलेलं असतं आणि ते होताना मात्र एका वेगळ्याच मुलीशी ठरतं की जी मुलगी तिची पोलिसाची ड्युटी करत असते आणि असा हा एक अपघाताने हे लग्न झालंय असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळे असं होतं की मला ती मुलगी नको असते, कारण मी ज्या मुलीशी लग्न ठरवलं आहे ती फार मोठ्या घरची वगैरे अशी ती मुलगी असते. पण ते अचानक पण हे लग्न झाल्यामुळे ते पूर्ण सगळं डिस्टर्ब होतं, लग्नातही सगळा गोंधळ झालेला असा दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे हे असं लग्न झाल्यामुळे माझी त्याच्यावर नाराजी असते आणि ती एका छोट्या कुटुंबातली असते, त्याच्यामुळे पण मला ते आवडत नसतं. आणि त्यामुळे ही सगळी अशी आता सध्या ती मालिकेमध्ये घटस्फोटापर्यंत ते सगळं प्रकरण आलेलं आहे की जे मला आवडत नाही. आणि मुलीकडची पण एक आत्या दाखवली आणि आमच्या दोघींची खूप भांडणं त्याच्यासाठी दाखवली आहेत की तिलाही तिची ती सून व्हावी अशी वाटत असते आणि मला ही सून नको व्हावी वाटत असते, त्याच्यामुळे हे सगळं असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि आता घटस्फोटापर्यंत हे आलेलं आहे. पण आता असं होतं की माझा मुलगा तिच्या प्रेमात पडायला लागलेला आहे. आणि असा एक ट्विस्ट छान मालिकेमध्ये आलेला आहे की आणि आता त्यांना दोघांनाही असं वाटते की आपण घटस्फोट घ्यायला नकोय, आपण एकत्र यायला हवं. पण आमच्या मात्र कुरघोडी चाललीत की आम्हाला ही सून म्हणून नकोय आणि मला माझ्या मुलाचं दुसऱ्या मुलीशी आणखी एखादी चांगली मुलगी बघून लग्न लावून द्यायचं आहे. आता इथपर्यंत ही मालिका अशी आलेली आहे. आणि आत्ता जो एक ट्विस्ट आलेला आहे मालिकेमध्ये की आता सत्या सगळ्यांसमोर मंजूवरचं प्रेम व्यक्त करणार आहे आणि त्याची सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. पण मग आता माया सुर्वे की जे माझं नाव आहे या मालिकेमध्ये, की ती मम्मी आता काय करू शकते, की कितपत तिला त्याला विरोध करते किंवा ही ॲक्सेप्ट करेल का, असे सगळे प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. पण आता ते पाहण्यासाठी तुम्हाला ही मालिका पाहावी लागेल आणि बऱ्याच गमती जमती त्याच्यामध्ये सुद्धा घडणार आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी इथे आणखी घडणार आहेत, आणखी वेगवेगळे ट्रॅक मालिकेमध्ये येणार आहेत आणि खूप आणखी म्हणजे आत्ता आम्हाला जास्त वाटते की आत्ता खऱ्या अर्थाने मालिका सुरू झालेली आहे, कारण बरेच ट्विस्ट याच्यामध्ये आहेत आणि ते तुम्हाला सगळ्यांना पण पाहायला आवडतील. ए सपने हुबलत, तुला काय अक्कल आहे का नाही काय? हां, काय बी बडबड करतीस आहे म्हणून सत्या मंजूच्या प्रेमात पडलाय म्हणून? हां, मला काय कळत नाही का? अगं ही माया सुर्वे असताना सत्या कसं काय तिला पर्पोज मारते का नाही तेच मी बघते. अनो तुम्ही पण समधीजण या बघायला मी त्यांच्याकडे कशी बघते ती. काय सोमवार ते शनिवार रात्री 8 वाजता Constable Manju फक्त आपल्या सन मराठीवर. आणि मग.